नाशिकमधून बातमी आहे. नाशिकमध्ये गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस बरसतोय. 30 गावांमधल्या 1 आणि 990 शेतकऱ्यांची पिकं जमीनदोस्त झालेली आहे. 1298 हेक्टर इतकं नुकसान झाल्याचं कृषी विभागाने प्राथमिक अहवालामध्ये म्हटलेलं आहे. सर्वाधिक नुकसान हे 1175 हेक्टरवरील कांद्याचं झालेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. किरण, संपूर्ण राज्यभरामध्ये अवकाळी पाऊस बरसतोय. सध्या पावसाची काय परिस्थिती आहे? थांबलाय का अजूनही लागतोय आणि एकंदरच कितीचं नुकसान झालंय?
कारण मी मागच्या 2 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात वेगवेगळ्या भागामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे आणि काही ठिकाणी गारपीट सुद्धा झाल्याची माहिती मिळत आहे. या सगळ्या या अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
जी
नाशिकच्या बागलाण घटनामध्ये अधिक नुकसान हे झाल्याचं माहिती आहे आणि यामध्ये प्रामुख्याने कांद्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण काढणीला आलेलं कांद्याचं या सगळ्या गारपीट आणि पावसामुळे नुकसान झालेलं आहे, कांदा खराब झालेला आहे. त्यामुळे लाखो रुपयांचा फटका जो आहे तो कांदा उत्पादकांना बसलेला आहे. आणि खालोखाल गहू, डाळिंब आणि द्राक्ष याही 3 प्रामुख्याने या पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. अगदी काढणीला आलेले द्राक्ष बागांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जो द्राक्ष 70 ते 80 रुपये किलोने विकला गेला असता तो या गारपीटमुळे फक्त 10 ते 20 रुपये किलोने जाईल अशा पद्धतीची माहिती कांदा उत्पादकांनी दिलेली आहे. त्यामुळे 2 दिवस झालेल्या या अवकाळी आणि गारपीटमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
जी
आता जे प्राथमिक अंदाज कृषी विभागाकडनं आलेला आहे, जो अहवाल आलेला आहे, त्या अहवालानुसार 1200 हेक्टरवरील पिकांचं नुकसान हे झालेलं आहे. त्यामुळे पंचनामा करून या लोकांना तातडीची मदत द्यावी अशा पद्धतीची एक मागणी जो आहे तो नाशिक जिल्ह्यातून होताना बघायला मिळत आहे.
किरण, अगदीच हा निसर्गाचा कोप आहे, याला काही पर्याय नाहीये. मात्र प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना काही आश्वासन देण्यात आलंय का?
अगदीच लवकरात लवकर ज्या नुकसान ज्या भागामध्ये झालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन पंचनामा करा असे आदेश प्रशासनाच्या वतीने दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवरचं प्रशासन आता या सगळ्या ठिकाणी पंचनामा करून तो अहवाल जो आहे तो कृषी विभागाला देईल आणि कृषी विभागाकडनं हा अहवाल जो आहे तो राज्य सरकारकडे जाईल अशा पद्धतीचं माहिती आहे. त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या लोकांना मदत मिळावी अशी अपेक्षा नाशिकमधून व्यक्त होताना बघायला मिळते.
अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. 2 दिवस सतत बरसणाऱ्या या अवकाळी पावसामुळे द्राक्ष पिकाचं तसेच कांद्याचंही मोठं नुकसान झालेलं आहे.